आता असं करते, आता असं कर.
भर सभेत ठाकरेंची नक्कल करणारे शिंदे गटाचे आमदार shahaji bapu patil,
2.5 तासाच्या वर 2.5 वर्षात मंत्रालयात ते कधी येऊ शकले नाही, घराच्या बाहेर पडले नाही.
उद्धव ठाकरेंची खिल्ली उडवणारे आमदार संजय गायकवाड. शिंदे गटाचे हे दोन आमदार डेंजर झोनमध्ये असल्याचं बोललं जातंय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी मतदान पार पडलं. यावेळी निवडणुकीच्या रिंगणात अनेक पक्ष आणि हजारो उमेदवार आहेत. उद्या या निवडणुकीचा निकाल जाहीर होईल. दरम्यान खरी शिवसेना कुणाची, खरी राष्ट्रवादी कुणाची या प्रश्नांची उत्तरं देखील मिळतील. आता निवडणुकीत मतदार कोणत्या शिवसेनेची निवड करणार, जनतेच्या न्यायालयात खरी शिवसेना म्हणून कुणाला मान्यता मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान 51 मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना असा थेट सामना होतोय. त्यातच आता बुलढाणा आणि सांगोल्याच्या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. बुलढाणा मतदारसंघात शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड विरुद्ध ठाकरे गटाच्या जयश्री शेळके यांच्यात लढत होत असून बुलढाण्यात जयश्री शेळके या विजयी होण्याची चिन्ह आहेत. तर तिथे सांगोल्यातही यंदा तिरंगी लढतीत shahaji bapu patil पराभूत होण्याची चिन्ह आहेत. आमदार shahaji bapu patil आणि संजय गायकवाड यांनी शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर अनेकदा उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली होती. हेच यांना महागात पडणार असल्याचं बोललं जातंय. तेव्हा उद्याच्या तारखेच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. Bureau report, Maharashtra news 24.